हा मागच्या व्हिडिओचा जरा ओव्हरव्ह्यू वगैरे नाही का, मागच्या ब्लॉगमध्ये काय घडलं काय नाही, म्हणजे आपण कसा रायगड फिरलो, किती पद्धतीने फिरलो, कुठं काय काय होतं ते तुम्हाला ॲक्च्युली दाखवले. आणि त्यानंतर रायगडावर आल्यानंतर आपला मेन रिझन सुरू होते ते रायगड ट्रेकिंगची, म्हणजे आपली जी मोहीम सुरू होणार आहे ती इथून पुढे सुरू होती. तर आता मोहिमेच्या आधी आम्ही ॲक्च्युली रायगड बघून पूर्ण थकलेलो होतो, म्हणजे एकदम दमलेलो होतो आणि दुपारच्या पारं चढल्यामुळे जरा भूक पण लागली होती नाही का. तर मग तिथं आम्हाला एक महिला भेटली जी की तिथं एक जेवणाची सोय वगैरे व त्यांच्या उदरनिर्वाहाचा एक व्यवसाय म्हणून ती जेवणाचा व्यवसाय करत होती. तर तिथं आपल्याला शंभर रुपये पर प्लेट त्यांनी सांगितलं. आपण त्यांना ॲडव्हान्स वगैरे जेवण जे जेवण तयार केलं. त्यानंतर त्यांचा आपल्याला फोन आला की जेवण तयार झाले, तुम्ही येऊ शकता. तर मग जेवण वगैरे तयार झालं, आता आपण तिकडंच चाललो. तर तिथं त्यांनी जे आपल्याला सांगितलं होतं तिथं गेलो आपण विचारत विचारत विचारत, तर तिथं आपल्याला त्यांचे घर ह्या पद्धतीने दिसले. म्हणजे ॲक्च्युली त्यांच्या झोपड्या आहेत ना एकदम ताडपत्रीने वगैरे बांधलेल्या, म्हणजे एकदम जुन्या पद्धतीने. म्हणजे ॲक्च्युली आपले असं वाटतं की आपले पूर्वज पण अशा याच्यातच राहत असणार, कारण की जे पहिल्यांदा काय असे बंगले वगैरे नव्हते. जर म्हणजे खरा जर आनंद घ्यायचा असेल तर ह्यांकडूनच घ्यावा, कारण की कमी खर्चात कमी सुखात ते सॉरी कमी सोयीमध्ये कसा सुख आनंद घ्यायचं, तर ह्यांचं एक मोठं उदाहरण हे येतं. बाकीचे मुलं पुढे येऊन बसलेले. यांचे जर घराचे जर म्हणजे बांधकाम जर बघितलं, म्हणजे आपण ॲक्च्युली बांधकामच बोलू शकतो, तर बांधकाम जर बघितलं तर एकदम जुन्या पद्धतीने मातीने सावरल्या टाईप, वर पत्रे, त्याच्यावरून ताडपत्री गळाव नाही म्हणून, पावसाचे पाणी आत यावे नाही म्हणून त्यासाठी केलेली त्यांनी एक भारी. आणि तिकडं तुम्ही बघितलं असेल साईडला त्या दोन मुली छोट्या ज्या की आपल्या आई आईला हातभार लावत होते आम्हाला जेवण तयार करण्यासाठी वगैरे. आता इथं आमची जेवणाची प्लेट वगैरे जर बघितली तर तुम्ही मेन्यू, म्हणजे आपण ॲक्च्युली एक मेन्यू बोलू शकतो त्याला, की तो एक पिठलं, तांदळाची भाकर, चटणी वगैरे आपल्याला भेटलं होतं आणि एकदम स्वादिष्ट. ते बघूनच ॲक्च्युली तोंडाला पाणी आलं होतं माझ्या. बाकीच्या मुलांनी पण वाढून वगैरे घेऊन आता जेवायला सगळेच बसलेत. पहिलाच घास खाल्ल्यानंतर असं वाटलं की खरंच सुख म्हणलं तर हेच, कारण की ॲक्च्युली आपण बाहेर हजार हजार दोन दोन हजार रुपये देऊन हॉटेलमध्ये जेवतो, त्याच्यापेक्षाही जर चांगली चव जर बघायची असेल तर यांच्याकडेच भेटते असं वाटलं एक रित्या. आणि मग त्यानंतर जेवण वगैरे झालं, आपण कोकणकडा फिरायला गेलो, कारण की आपली मोहीम उद्यापासून सुरू होणार होती. मग कोकणकडा बघून जरा अंधारच पडला होता आम्हाला ॲक्च्युली. मग त्याच्यामुळं तिथं आमची सगळ्या मोहिमेतील जे आलेले होते लांबून लांबून, बऱ्याच लांबून मुलं आले होते, तर त्यांची एक झोपण्याची सोय केली होती. मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवली होती तुम्हाला, जी की बाजारपेठ शिवरायांच्या काळातील, त्या बाजारपेठेमध्ये आम्हाला झोपण्याची सोय वगैरे केली होती. तर आपण आता तिथं ज्येष्ठ आलोच येतं आणि एकदम खूप भारी मस्त वगैरे वाटत होतं की यार शिवरायांचा जिथं सहवास झाला, शिवरायांच्या म्हणजे शिवरायांचा जीव की प्राण जो रायगड आहे तिथं शिवराय फिरले, त्या एरियात फिरले, त्यांचा सहवास तिथं झाला. ॲक्च्युली तिथं आम्हाला झोपण्याची संधी भेटली, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही संधी आम्हाला भेटली फक्त रण झुंजार ग्रुप थ्रू.
तर पहिल्यांदा धन्यवाद, thank you so much. तुमच्यामुळे जी आम्हाला संधी भेटली त्याचं म्हणजे खरंच खूप भारी वाटते की इथं बाकीचे टेंट वगैरे लावून घेता येतं. आणि काल रात्री झोप झाल्यानंतर एकदम सगळ्यांना आपण अ, शुभ सकाळ वगैरे करून अ, आंघोळीला आपल्याला जे ठिकाण दिलं होतं बारा टाकी, तिथं आपण चाललेलो आहोत. ॲक्च्युली बारा टाकी म्हणजे काय ते मलाही माहीत नाही, कारण की मग फर्स्ट टाईम रायगड ट्रेकिंग करतोय, फर्स्ट टाईम एक कोणता तरी किल्ला बघतोय. मलाही एक अ, उत्साह आनंद भारी वाटतोय. तर आम्ही चौघ जण चाललोय. आता तुम्हाला दिसेलच पुढं कोण चौघ जण चाललोय. तर हे बाकीचे तीन जण जे आहे तुम्हाला बोललो होतं चौघ जण, ते पुढं सनसेट वगैरे सनराईज वगैरे भारी दिसत होतं, त्याच्यामुळे फोटोशूट करायला थांबले. फोटोशूट झाल्यानंतर आता आम्ही निघालो होतो आंघोळीसाठी. आम्हाला जे ठिकाण दिले बारा टाकी तिकडे जाण्यासाठी. तर हा तिकडे जाण्याचा एकदम अ, खडतर रस्ता आहे की आपण त्या अ, चाललो होतो त्या ठिकाणी आपल्याला पुढे वस्ती पण दिसेल. आणि तो लांबवर दिसतोय तो नगरखाना आहे. ॲक्च्युली त्या नगरखान्यापाशी जी बाजारपेठ आहे शेजारीच, आपण तिथं काल नाईट आउट केला, म्हणजे नाईट स्टे केला, तिथं झोपलो वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण परत सकाळी आंघोळीला चाललो. म्हणजे काल आपण जिथं जेवलो त्या माणसांच्याच अ, इथं व वसाहत आहे. तर त्या वस्तीतून आपल्याला अ, पुढं जायचं आहे बारा टाकीसाठी आंघोळीसाठी. म्हणजे त्यांचं मला खरंच जर त्यांचं जर अ, खरंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर ते माणसं म्हणजे एकदम भारी म्हणू शकतो आपण त्यांना की without mobile, without fan, A C, without light ते राहतात. आपण एक सेकंदही राहू शकत नाही. तर अ, त्यांना खरंच एकदम भारी वाटते मला त्यांच्यासाठी की कसे राहत असतील एकदम निसर्गाच्या सानिध्यात, अ, त्यांचं जीवन जगत असतील वगैरे वगैरे. असे बरेच मनात प्रसंग विचार पण पडत होते की यार ते पाणी कुठून आणत असतील, काय कुठून आणत असतील. त्यांना म्हणजे काही जर वस्तू जर आणायची म्हणली त्यांना गड उतरून खाली जाऊन परत वस्तू घेऊन परत वर यावं लागते. आम्ही एकदाच गड चढलो तो फुल दमलो होतो, त्या परत उतरायची पण इच्छा होत नव्हती लवकर. त्याच्यामुळे आम्ही एक नाईट आऊट स्टे केला आणि म्हणजे नाईट ते झोपलो वगैरे. आणि तुम्ही बघितलं तर इथं समोर इतकं धुकं पडलं की ॲक्च्युली समोरचं डोंगर डोळ्यांनी दिसत नाही, तर कॅमेऱ्याने दिसणं तर वेगळीच गोष्ट आहे. कारण की अं, जे डोळ्याने दिसत नाही ते कॅमेऱ्याने दिसूच शकत नाही आहे. आणि तिकडं बाकीचे पोरं पुढं तुम्हाला दिसता येतं, ते इकडं बारा टाकी ॲक्च्युली तिथं आपण जाणार आहोत आत्ता सध्या आंघोळीला. बाकीचे काही मुलं गेले तर पुढं, आपण पण जाऊयात आता. आणि तिथं गेल्यावरच कळण आपल्याला की मेन रिझन बारा टाकी म्हणजे काय. आणि तिकडं तुम्हाला जे साईडला जे दिसतंय तो तो तोफखाना आहे. तिथं ज्यावेळेस रायगडावर पहिला हल्ला झाला तो तिथं झाला, त्याच्यामुळे जास्त करून रायगडाचं नुकसान झालं. आणि ही दगडात कोरलेली एक टाकी आहे ॲक्च्युली. इथं माझा अंदाज साईडला पण अजून टाकी असतील, त्याच्यामुळे त्यांना बारा टाकी वगैरे नाव दिले. तर आपण इथं शेजारी बघू शकतो, झाडं झुडपामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण इथं पण दोन शेजारी शेजारी टाक्या आहेत. आणि बाकीच्या ज्या टाक्या दिसत आहेत हे डोंगर करून इथं दगडात बनवलेलं एक पाणी साठा करण्यासाठी एक बारा टाक्या आहेत तिथं ॲक्च्युली, त्याच्यामुळे ह्या ठिकाणाला बारा टाकी म्हणतात. बाकीचे मुलं पुढे येऊन आंघोळ वगैरे करता येतं. तुम्ही समोर बघितलं तर एकदम धुरा टाईप धुकं वगैरे दिसतंय. आणि निखिल लाड कोल्हापूरकर म्हणल्यावर विषयच नाही तिथं. म्हणजे सगळ्यात एक नंबर येऊन आंघोळ वगैरे करून गेला गडी आमच्यातला ह्यो दीपक कॅमेऱ्याकडे बघून हाय वगैरे करताना. हा सगळ्यात एक नंबर ब्लॉगर होता आमच्या रूममध्ये. मग त्यानंतर मी करायला लागले आता नवीनच. हे बाकीचे मोहिमेतील मज्जा म्हणलं ना एकदम काय सांगू, मोहिमेत तुम्ही एकदा या ॲक्च्युली अनुभवताल की खरंच जीवन म्हणजे काय खरं ॲक्च्युली बघायचं झालं तर. हे सगळे मुलं वगैरे नाही का खूप मजा करत होते. सगळे गार पाण्याने एकमेकाच्या अंगावर पाणी वगैरे फेक, हे फेक, ते फेक, एकमेकाला आंघोळी घालत होते. पण एकदम खूप छान वाटत होते की यार खरंच आनंद ह्यातच आहे बुवा नाही का. येऊन निखिल कॅमेऱ्याकडे येऊन बघून गेला आत्ताच जस्ट गार पाणी वगैरे लागत होतं, पोरं काकडत होती. ह्यो आमचा आधी आत्ताच कबड्डी प्लेअर आहे हा प्रोफेशनली. आणि मोहिमेला येऊन फुल मजा वगैरे करत होता. याच्या त्याच्या अंगावर पाणी टाकत होता, गार पाणी, आणि त्यालाही टाकायला खूप मजा वाटत होती नाही का. म्हणजे आम्हाला आंघोळ वगैरे करायला येत ना, म्हणजे उशिरा चालता, बाकीची मुलं आंघोळ वगैरे करून बसले होते, नाश्ता वगैरे करत, गाणे वगैरे म्हणत. एकदम खूप मस्त भारी वाटत होतं की यार एकदम खूप भारी, खरंच फिलिंगच एक वेगळी होती ती मोहिमेत गेल्याची मस्त. आणि आमच्या ताईसाहेब गाणं वगैरे म्हणत होत्या. आणि मग त्यानंतर आता तुम्ही पुढे ऐकतालच काय म्हणतात. त्यानंतर मोहीम वगैरे सुरू झाली. आम्ही कचरा वगैरे गोळा करायला गेलो. निखिल लाड वगैरे आमची सगळी टीम वगैरे होती. आणि टीममध्ये बरेच जण होते, तरी अजून काही जण आले पण नव्हते, काही जण येत होते. जसे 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 ज्यांना सुट्ट्या भेटल्या त्या पद्धतीने ते येत होते. आणि आम्ही पहिले दोन तीन दिवसच आम्ही मोहिमेला आलो, कारण की आम्हाला जास्त दिवस सुट्ट्या भेटल्या नव्हत्या. आणि म्हणजे खरंच एक वाईट वाटलं की आपल्या राजांचा जिथं सहवास झाला, आज जर तिथं जर आपण बघत असतो तर एक प्लास्टिकचं साम्राज्य निर्माण झाले. म्हणजे आज जिथं आपल्या राजांचा सहवास झाला तिथं प्लास्टिकचा सहवास होतो. कारण की आपण म्हणजे आपणच म्हणतोय, आपण प्रत्येकजणच आपण नाही करतो, आपण प्र दुसऱ्याला पण दोष देऊ शकत नाही. कारण की स आपण सगळेजण बाट बॉटल्स वगैरे वर घेऊन जातो. जशा प्रकारे आपण बॉटल्स वर घेऊन जातो तशा प्लीज खाली आणा. कारण की जसं आपलं घरातलं देवारा, जसं आपल्या देवाचं मंदिर आहे, तसंच हे आपल्या स्वराज्याच्या देवाचं मंदिर म्हणजे छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे. तर एक खूप मस्त पण वाटलं की आपण रायगडाची सेवा करतोय, पण एक खूप वाईट पण वाटत होतं की आज तिथं लोक प्लास्टिक वगैरे टाकतायत, तर ते कुठंतरी मनाला एक वाईट वाटत होतं. आणि त्यानंतर ही आमची टीम आहे जी की <laughs> आम्ही मोहिमेसाठी आलेलो. प्रत्येकजण वेगवेगळ्या साईडने आलेला स्वच्छतेसाठी, रायगडाची सेवा करण्यासाठी. आणि स्वच्छता झाल्यानंतर हे रायगड असा दिसत होता. ही आमची टीम आहे, हे आमचे मोहिमेत झालेलं एक मित्रपरिवार, जे की आमचं कुटुंबच आम्हाला म्हणता येईल. म्हणजे खूप एकदम भारी वाटत होतं की नवीन नवीन मित्र भेटता येतं, जे की रायगडाच्या सेवेला येता येतं. हे आपले रूमवर रूममेटच आहेत निखिल देगावकर. त्यांना कोणतरी बॅक साईडला आवाज दिलेला दिसतो, त्याच्यामुळे ते मागे बघता येतं. आणि खरंच म्हणजे कचरा इतका जमा झाला होता की एक वाईट वाटत होते की यार खरंच की कुठेतरी थांबलं पाहिजे. हे प्लॅस्टिक जे आपण नेतो गडावर वगैरे ते प्लीज खाली आणत जा. एक आपलंच मंदिर आहे, आपणच ती स्वच्छता नाही ठेवणार तर कोण ठेवणार? बाकी हे आमचे रूममेट टीममे म्हणजे रूममेटच आपण बोलू शकतो. आमचे मित्र वगैरे आहेत. बाकीची जी मोहिमेची अजून जी माणसं आहेत ते बॅक साईडला उभे राहिले आहेत. आणि त्यात ते आता तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवेलच. एक मला खूप मस्त वाटलं की ती साईडला जी छोटी मुलगी दिसते ॲक्च्युली ती पण मोहिमेलाच आली. म्हणजे बघा की आप मी आहे मी फर्स्ट टाईम मोहीम केली आहे ॲक्च्युली, पण मला इतकं भारी वाटलं की यार ही जी मुलगी आहे ही दोन ते तीन वर्षाची मुलगीसुद्धा आईवडिलांसोबत तिच्या मोहिमेसोबत आली आहे. म्हणजे तिचे म्हणजे कुठंतरी आपण म्हणू शकतो की भाग्य म्हणू शकतो, पुण्य म्हणू शकतो की जी रायगडाची सेवा करायला दोन ते तीन वर्षाची असतानाच आली. नाही का, कुठंतरी एकदम मस्त वाटत होतं. बाकीचे आमचे टीममेट वगैरे कचरा घेऊन जाताना आणि मी चाललो होतो, बोललो कुठं काहीतरी भेटेल आपल्याला कचरा वगैरे नेण्यासाठी, पण बाकीच्या मुलं निघून गेला. तर ही छोटी मुलगी आहे जी की मी तुम्हाला बोलत होतो, तर ती तिच्या आईवडिलांसोबत आलेली. आणि कचरा ॲक्च्युली आपण बघत होतो, पण बाकीचे सगळे मुलं कचरा पुढे घेऊन गेले. आपल्या हातात फक्त आता मोबाईलच राहिला आहे. आणि हे आपले मित्र ॲक्च्युली ते धाराशिवचे आहेत, ते मग मित्र वगैरे झाले आणि त्या ब्लॅक टी शर्टवर वगैरे जाता येतात. आता मी तुम्हाला पुढं दाखतोयच आहे. तर ह्यांचं नाव वर्षा चासकर मॅम आहे. यांच्या अंडर आम्ही ह्या ज्या मोहीम राबवतात त्यांच्या अंडर आम्ही वर्क करतो. तर त्यांचं इतकं काम म्हणजे भारी आहे की बाबा त्यांनी आत्तापर्यंत ऐंशी हजार किलोहून जास्त प्लॅस्टिक गड किल्ल्यांवरून गोळा केलं आहे. आणि त्यानंतर प्लॅस्टिकचे आम्ही योग्यरित्या आत्ता सध्या तरी आम्ही शक्यतो तिथं ठेवतो, कारण बाकीचे पण येऊन करतायत. त्यानंतर थोडंफार उन्हाचा प्रभाव जास्त असल्यामुळे दुपारची पण प्लॅस्टिक वगैरे गोळा करून भूक लागली होती, मग त्यामुळे जेवणासाठी गेल्यानंतर ही जरा तिथं झालेली मौज मस्ती की जुना खेळ आपण बोलतो की कावळा उड चिमणी उड, तिथं सगळे मुलं एक प्रकारे खेळत होते. एक जुनी आठवण जी की लहानपणीची ताजी झाली, म्हणजे ॲक्च्युली खरंच खूप भारी वाटत होतं. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि मग त्याच्यानंतर आमची मोहीम इथंच संपली, कारण की आम्हाला सुट्ट्या ॲक्च्युली भेटल्या नव्हत्या जास्त, मग त्यामुळं आम्हाला इथून पुढे जावं लागलं नाही. खूप वाईट वाटत होतं की यार मोहीम सोडून चाललो होतं. बाकीचा मित्रपरिवार काय भेटला नाही, पण जितकी आमची मोहीम झाली त्यामध्ये एक वेगळंच मस्त वाटलं. आणि खरंच मी सगळ्यांना आमचा जो मित्रपरिवार झाला आपल्या रणझुंजार शिलेदार जो ग्रुप आहे त्यांना त्यांच्यासाठी व त्यांच्या मुळं जे आम्हाला जी इथं येण्याची संधी भेटली, खरंच खूप भारी वाटलं. धन्यवाद. आणि ज्या वर्षा चासकर मॅम आहेत त्यांना पण धन्यवाद, त्यांच्यामुळेच आम्हाला इथं येण्याची संधी भेटली, रायगडावर एक स्टे करण्याचा एक्सपिरियन्स भेटला. तर thank you so much सगळ्यांनाच.